या खाचगळ खाचीत करून ठेवलाय की जेणेकरून इकडचा गणीम त्या बाजूला येऊन आपल्यावर हल्ला करणार नाही, याची एक मोठी अडसर करून ठेवलाय महाराजांनी. महाराजांच्या किल्ला बांधणाऱ्या पथकाने या मुद्दामून केलेल्या गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला कळू शकतं की अंगाने जर जाड असलेला माणूस निश्चितपणे अडकू शकतो. त्यामुळे फिटनेसवर सुद्धा किती मोठ्या प्रमाणावर भर दिला जात होता त्या काळात, याची आपल्याला या ठिकाणी शाश्वती मिळते. आपण पाहूया सुफल परब त्यातून जाण्याचा प्रयत्न करतायत. खूप किचकट आणि अडकून बसण्यासारखा मार्ग आहे हा, आणि तो सर करताना सुफल परब पूर्ण ताकदीनिशी त्यांनी हा प्रयत्न सक्सेस केला आहे. खूप छान सुफल. त्याच खाचीतून मी येण्याचा प्रयत्न करतोय. माझं वय वर्ष त्रेपन्न आहे, परंतु तरी सुद्धा माझी लवचिकता अजून संपली आहे असं मला वाटत नाही. आणि आपण पाहू शकता मी कशा पद्धतीने या एवढ्याशा चिरुटीतून बाहेर आलोय. म्हणजे त्यावेळेचे महाराजांचे शंभर शंभर किलोचे मावळे या खाचीतून कसे येत असतील याची आपण कल्पनाच करू शकतो. मावळे पळाले का हे? आपण तीनच कावळे.